तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे. आणि आज मी आत्ता 9:45ला ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि आज आपल्याला जायचं आहे मॅचला. आणि आज आपली मॅच आहे पाटीलवाडीमध्ये. काल क्वार्टर फायनल होती, तो क्वार्टर फायनल हरलो, पण तिकडे जास्त ब्लॉग म्हणजे मी काय ब्लॉग नाही केला, शूट केला. तर आज आपण जाणार आहे पाटीलवाडीत मॅच खेळायला. तर आज तिकडे बोकड चषक आहे. असे वेगवेगळ्या पद्धतीचे मॅचेस होत राहतात. तर पहिलं म्हणजे आपल्याला 2 वाजता, पहिलं म्हणजे आपली 2 वाजता मॅच आहे आणि जेवून जायचं आहे. तर चला भेटू तुम्हाला. आणि आपल्या चॅनलवर नवीन नवीन असाल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. तर चला, तर आपल्याकडे अजून जेवण होतं आहे, बनतं आहे. तर आणि आज आहे मम्मी भेंडा फ्राय करणार आहे आज आपल्यासाठी मस्त की. आज जेवण चालू आहे. तर गावी म्हटलं ना तर सकाळचं जेवण करायला सुरुवात करतात गावी तर. आणि मुंबईला कसं असतं की 1-2 वाजता मस्त जेवण करतात, 2 वाजता जेवतात, असं सगळं असतं. तर मम्मी जेवण करते आत्ता, सुरुवात केली जेवण करायला. तर आपण तर भेंडा बघूया कशी फ्राय करते ते. तर चला जाऊया. मम्मीने मस्तपैकी केलं आहे भेंड्याला चिरून मीठ बी घातलं आहे आणि मसाला लावला आहे आणि इकडे तेल ओतते. आज भेंडा फ्राय आहे आपल्याकडे. तर तवा तापलाय मस्तपैकी, तवामध्ये टाकते. झाला, ठेवलं झाकण. आता मस्तपैकी भाजेल भेंडा. तर तुम्हाला नंतर दाखवतो झाल्यावर. तर चला पहिलं काम करतो घरातलं थोडंफार, नंतर तुम्हाला येऊन भेटतो. चला मित्रांनो, आता चाललं आपण मॅचला. आणि आता आपली मॅच पाटलीवाडीत आहे. तर 2 टाईम सांगितलं त्यांनी आणि 2 वाजले आहेत. आम्ही घरी अजून अजून पोरं जमली नाहीत, तर जमू दे पोरं, मग निघू लगेच. आणि गुड्डू आला आहे आणि बाकीचे पोरं अजून यायची बाकी आहेत, ते आल्यावर मग निघू. तर आपली टीम जमले इकडे आणि बाकी पुढे गेलेत. आम्ही चाललोय आता, टीम चाललो. तर आज आपली मॅच आहे पाटीलवाडी. आहे आप्पा पाटील चाललंय. ग्राउंड लागतो आपला. तिकडे पोरं पुढे गेलेत, बाकीचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. तर चला तिकडे जाऊ. हे बघा इकडे मॅच चालू आहेत. पद्माकर आली आहे.
हे बघा, आल्याला इकडे मॅच चालू आहेत. हे वाटतं पहिलीच मॅच चालू आहे, आपली अजून व्हायची आहे, आपल्या याच्यानंतर लागेल मॅच. सगळी मॅच चालू आहे.
एवढा
इकडे वरती आहेत. तर आताच करूया आपण.
दुसरा चेंडू परत एकदा सुंदर मारलेला फटका, एक धाव तर निश्चित पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेचा
तुला भेटली तर, तुला भेटली तर नको तुला.
घेऊन आलाय तो गोलंदाज प्रणय. शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू, चांगला समाचार घेतला, बॅटची कडा घेऊन गेला चेंडू. प्रणय स्वतः चेंडूच्या खाली, एक धाव निश्चित स्वरूपात पूर्ण केली जाते. संजोग षटकातील पुढचा चेंडू संजोग साठी कडा घेऊन गेला चेंडू, एक धाव निश्चित स्वरूपात पूर्ण केली जाते.
धाव धाव धाव
दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि खूप सुंदर असं डेलिव्हरी विकेट पाहायला मिळतोय तो दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून.
सोड ना, त्याला नको आउट करू.
घ्यायचा असेल तर संजोगच्या माध्यमातून कशा प्रकारची खेळी पाहायला मिळते पाहण्याजोगं राहणार आहे.
सगळेच गेलेत कोमात, कारण का मॅच चढत चालली आहे आमच्यावर पण.
षटकातील पुढचा चेंडू संजोगसाठी मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क होत नाहीये आणि निश्चितच स्वरूप मात्र आव्हान करतोय संजोग.
आणि काही 16 रन पाहिजेत कशा जिंकायला आणि 18 चेंडूमध्ये होतील असं काही नाही, पण आता बघू.
मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता, परंतु त्या स्वरूपात एक धाव तर निश्चित स्वरूपात
ए तांबे तांबे गुड्डू
जा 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 रे.
प्रयत्न होता, परंतु
ए सोड,
धावबाद होताना पाहायला मिळतोय.
धावत राहा धावत राहा धावत राहा.
पुढचा चेंडू
हा
संजोगच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. या 4 धावांच्या मदतीने संघ पाहायला मिळतोय. ऐकला असेल तो
आणि फायनली थोडी मॅच क्लिअर झाली आहे.
हा शॉट.
आणि हा बघा मारला एक 6 गेला. अरे आता की 6 रन हवे, 5 रन हवे जिंकायला फक्त.
आणि आता मात्र समीकरण होत आहे ते 5 चेंडू आणि 5 धावा, एक मोठा फटका.
तर मित्रांनो आपण 2 मॅचेस जिंकलोय आणि आता घरी आलोय. पण बघतोय बघा असा. तर 2 मॅचेस जिंकलोय. तर उद्या कदाचित आपली क्वार्टर फायनल असेल आणि फोन आपल्याला येईलच. तर बघू आता काय होतं आहे. तर पहिले जातो मस्त, पहिले फ्रेश होतो, नंतर तुम्हाला भेटतो. चला, त्याचं वातावरण बघा कसं झालं गावी. हे बघा, हा भारी वाटतंय.
मस्त वाटतं एकदम. असं पूर्ण सूर्य असं खाली खाली जातोय आणि पूर्ण असं केशरी केशरी सगळं झालं आहे, पण भारी वाटतंय. तर चला पहिले जाऊन फ्रेश होऊया. तर मित्रांनो आत्ताच मस्त फ्रेश झालो आहे आणि आता पहिले चहा घेऊया. आता साधारण मला 6:45 झालेत, तर पहिले चहा घेऊया. चला, बरं वाटलं जरा. संध्याकाळचा चहा घेतला की बरं वाटतं, खूप शांत वाटतं. तर मस्त की पहिले चहा पितो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चहा पिऊनच भेटूया. तर मित्रांनो रात्री काही जास्त शूट केलं नाही आणि मी पण खूप दमलो होतो त्याच्यामुळे. आणि मग आपण इथंच ब्लॉग आता एंड करूया. तर व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटूया अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.